राज ठाकरेंचा षटकार, विधानसभेसाठी मनसेचे 6 उमेदवार जाहीर. विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू असून मनसे अध्यक्ष rajthackeray यांनी विदर्भ दौऱ्यात आणखी 2 उमेदवारांच्या नावाची घोषणा केली आहे. आगामी विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगाने मराठवाडा दौरा केल्यानंतर राज ठाकरेंचा विदर्भ दौरा सुरू असून आज ते गडचिरोली जिल्ह्यात आहेत. भंडारा गोंदिया जिल्ह्यातून राज ठाकरेंनी गडचिरोली जिल्ह्यातील साकोली येथील मनसैनिक आणि पदाधिकाऱ्यांची भेट घेतली. त्यानंतर चंद्रपूर येथील बैठकीत राज ठाकरेंनी मनसेच्या आणखी 2 उमेदवारांची घोषणा केली. त्यामुळे विधानसभेसाठी मनसेकडून आतापर्यंत एकूण 6 उमेदवारांची घोषणा करण्यात आली असून राज ठाकरेंनी उमेदवारांच्या बाबतीत षटकार ठोकलाय. चंद्रपूर येथील मनसे पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत rajthackeray यांनी चंद्रपूर आणि राजुरा विधानसभा मतदारसंघासाठी उमेदवारांच्या नावाची घोषणा केली. त्यामध्ये चंद्रपूर विधानसभेसाठी मनदीप रोडे आणि राजुरा विधानसभा मतदारसंघातून सचिन भोयर यांनी उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे यापूर्वी मराठवाडा दौऱ्यावर असलेल्या राज ठाकरेंनी 4 उमेदवारांची घोषणा केली होती. त्यानंतर विदर्भ दौऱ्यात 2 उमेदवारांची घोषणा झाल्याने मनसेनं विधानसभेचा षटकार ठोकल्याचं दिसून येते. राज ठाकरेंनी विधानसभा निवडणुकात आघाडी घेत मनसेचे 6 उमेदवारी जाहीर केल्यामुळे त्यांनी एकला चलोरेची भूमिका घेतल्याचं स्पष्ट होत आहे. Bureau report, SBN Marathi, Chandrapur.